G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
चांडाळ चौकडीच्या करामती ही वेब सिरीज माझ्यासाठी लाख मोलाची असून या वेब सिरीजमधील त्रिदेव म्हणजेच बाळासाहेब रामभाऊ आणि सुभाषराव हे माझ्यासाठी महत्त्वाचे असून त्यांच्यामुळेच मी आज इथंपर्यंत पोहोचू शकले आणि त्यांचं सतत मला लाख मोलाचं मार्गदर्शन लाभत असतं. आणि माझी भूमिका ही सरपंचाच्या पत्नीची असून सतत भांडणारी स्त्रीची आहे. मला फक्त भांडण करण्याचे पात्र दिले जाते, त्यामुळे मी या भूमिकेमुळे अत्यंत समाधानी आहे. पहा चांडाळ चौकडीच्या करामतीमधील सरपंच सुदामराव नेवसे यांच्या पत्नीची भूमिका करणाऱ्या गौरीताई कुंभार यांनी G nine मराठीला दिलेली दिलखुलास मुलाखत.
नमस्कार, G nine मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीज मधल्या सरपंच सुदामराव नेवसे यांच्या पत्नी गौरीताई कुंभार आज आपल्याशी जोडून आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की गौरीताई, तुमच्या G nine मराठीमध्ये सहर्ष स्वागत. काय सांगाल की तुमचं प्रथमतः नाव सांगा.
रिअल नाव पण माझं तेच आहे आणि वेब सिरीजला पण तेच नाव आहे. गौरी दिलीप कुंभार हे माझं रिअल नाव आहे. आणि सरपंचाच्या मिसेसचं भूमिका करताना सुद्धा माझं गौरी कुंभार तेच नाव आहे. एवढंच की इथं कुंभार आहे, तिथं नेवसे म्हणतात.
मला सांगा, तुमचे या क्षेत्रामध्ये काम करताना सुरुवात कशी झाली नेमकी?
सुरुवात आमची, मला खूप आवड होती बरं का अभिनयाची, पण सुरुवात आमच्या गावातूनच झाली, म्हणजे माझ्या सासरमधून, कमळेश्वरमधूनच झाली.
मला सांगा, या वेब सिरीजची ख्याती अनेक अ, परराज्यात सुद्धा गेलेली आहे. या वेब सिरीजचे करोडोमध्ये व्ह्यू व्ह्यूज झालेत, सबस्क्रायबर झालेत. तर अ, या युस- अ, ही सगळी ही सगळी तुमची जी वेब सिरीज करताना सरपंचाचा एक डायलॉग आहे की लेट आहे पण थेट आहे, त्या डायलॉगबद्दल काय सांगाल?
अं, ते सरपंच म्हणजे कसं त्यांच्याबरोबर अभिनय करताना खूप छान वाटतं बरं का. म्हणजे ते समजून घेतात मला पण खूप. माझं चुकलं तर ते, कधी त्यांचं चुकलं तर मी, म्हणजे असं स्वभाव छान आहे सरपंचाचा. लेट आहे पण थेट आहे. तसं होतं कधी कधी बरं का, कधी कधी लईच लेट होते सरपंच.
हा. तरी त्यांच्याबरोबर काम करताना काय आवडी निवडी किंवा अडचणी आल्या किंवा काय काय सांगाल, त्यांचा अनुभव काय आहे तुमचा?
अं, अडचणी येतात बरं का, पण काम करत असताना म्हणजे असं अं, कुठलं म्हणजे असं छान वाटतं. त्यामुळे सरपंचाबरोबर काम करताना असं मी बिनधास्तपणे काम करू शकते.
पण तुम्ही अं, ज्या वेळेस भूमिका साकार करता, ज्यावेळेस भूमिका तुमची अं, अं, स- अं, म- करता ते वेब सिरीजमध्ये, त्यावेळेस तुमचं अं, तुमचं जे पात्र आहे ते सतत भांडलेलं दिसतं, त्याबद्दल काय सांगा?
सतत भांडलेलं म्हणजे आता शेवटी कशी जी भूमिका आहे ती तर करावीच लागते. माझ्या वाट्याला भांडणाची आली, मी ते जितकी शंभर टक्के देता येईल तितकी शंभर टक्के देत राहते.
या सिरीजमध्ये रामभाऊ असतील, सुदामराव असतील, नेवशी साहेब असतील, सरपंच तुमचे, आणि काय बाकीचे कलाकार असतील, त्यांच्यासोबत आता त्यांची ख्याती जर तुम्ही तर बघताय, ते सिनेमात काम करतायत, ते कोण बाळासाहेब तर कीर्तनकार झालेत आणि रामभाऊ ते आहे ते होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतात, म्हणजे त्यांची लोकप्रियता जास्त आहे, त्यांच्याबद्दल काय सांगा?
हो, खूप छान घेतात. अ, लोकप्रियता बरं का. मी तर म्हणजे यात वेब सिरीजला आहे याच्यातच मला खूप मोठा असं वाटतं ना की खूप मोठा मी अवॉर्ड मिळवलाय. मी या चांडाळ चौकडीच्या करामतीला काम करते ना, तर मला इतकं खूप भारी वाटतं. आणि हा तर मोठे मोठे पुरस्कार तर सोडाच, फक्त मला यांचा म्हणजे इतका अभिमान की मला शब्दात व्यक्त होता येत नाही. मला इतकं खूप भारी वाटतं म्हणजे वेब सिरीज बद्दल.
तुमचं आम्हाला या आमच्या प्रेक्षक G नाईनच्या प्रेक्षकांना तुमचं सासर आणि माहेरचं नाव सांगा आणि त्या सासर आणि माहेरच्या लोकांनी तुम्हाला आजपर्यंत दिलेलं साथ कशी वाटली तुम्हाला आणि काय सांगाल त्याच्याबद्दल, काय अनुभव?
अं, पहिल्यांदा माझं माहेर आहे रातंजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, हे माझं माहेर आहे. आणि कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, हे माझं सासर आहे. पण अं, आता तर मला म्हणजे कसं खूप घरातून पण म्हणजे माझ्या नवऱ्याची खूप साथ मिळाली मला, त्याच्यामुळे मला असं कधी कधी वाटतं की ना माझं माहेर पण कांबळेश्वर आणि सासर पण कांबळेश्वर. म्हणजे आता सध्या तर मला जास्त हीच फिलिंग्स आहे.
या सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी चांगला सपोर्ट केला तुम्हाला
हो, खूप सपोर्ट माझ्या सगळ्यात जास्त माझ्या नवऱ्याने मला जास्त सपोर्ट केला.
दिलीपरावांनी.
हा, दिलीपरावांनी मला खूप म्हणजे रिअल मिस्टर माझ्या दिलीपराव मला खूप सपोर्ट केला. आजपर्यंत जर त्यांचा सपोर्ट नसता आणि माझी करामतीचे हे त्रिदेव यांची साथ नसती तर मी एक खुरपून खाणारीच गौरी राहिली असती.
या आपल्याबरोबर गौरीताई आहेत. गौरीताईंच्या गौरीताईंचे पती दिलीपराव आपल्यासोबत आहेत. दिलीपरावांना काय आपण विचारणा करूया की त्यांच्या या पत्नीचे भूमिका साकार साकार करत असताना, भूमिका पार पाडत असताना त्यांना काय अनुभव येतोय. तर दिलीपराव नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, तुमच्या पत्नी गौरीताई आहेत, त्यांनी वेब सिरीज मध्ये नाव कमवलंय, सरपंचाची भूमिका साकार करतायत, त्यांच्या कामाचं कौतुक कसं कराल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला त्यांच्या कामाबद्दल?
कामाचं कौतुक म्हणजे असं की ती मालिका एक नंबर चालल्यामुळं मला अनुभव आहे त्याचा, चांगले काम करते आणि असंच पुढं काम करत राहते त्या मालिकेत.
तुम्हाला त्यांच्याबद्दल काय काय वाटतं, अभिमान वाटतो का त्यांच्याबद्दल कामात?
हा, अभिमान वाटतो काम करताना.
एक स्त्री म्हणून तुम्हाला खांद्याला खांदा लावून संसारात मदत करताय,
हा, मला अभिमान वाटतो तिचा काम करते.
अभिमान वाटतो. मग तुम्ही त्यांना आता इथून पुढे बी असंच सपोर्ट करणार?
हा, फुल सपोर्ट आहे.
सपोर्ट, फुल सपोर्ट करणार.
हं.
तर हे होत्या गौरीताई आणि दिलीपराव. चांडाळ चौकडीच्या करामती या वेब सिरीजमध्ये त्यांनी सरपंचाची भूमिका अतिशय निडरपणे निभावलेली आहे. त्यांच्याशी आपण आता बातचीत केलेली आहे. कॅमेरामॅन राहुल पोटफोडेसह मी बबनराव धायतोंडे, दौंड.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, दौंड.